कुंडल येथील श्री बिरुदेव मित्र मंडळाचे कुंडल सह परिसरातून कौतुक. पलूस तालुक्यातील कुंडल येथील श्री बिरुदेव मित्रमंडळ कुंडल यांच्या वतीने श्री गणेशाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच सामाजिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये होम मिनिस्टर, खेळ पैठणीचा, धनगरी ओवी, कथाकथन असे अनेक उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. कुंडल येथील मंडळाच्या सभा मंडपासमोर महाप्रसाद कार्यक्रम कुंडलसह परिसरातील भाविक भक्तांसाठी आयोजित केला होता. अनंत चतुर्दशी दिवशी मोठ्या भक्तिमय भावात भावपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप देण्यात आला. यावेळी मोठ्या भक्तिभावाने विसर्जन मिरवणूक ही जंगी स्वरूपात पार पडली. बिरुदेव मंडळाला कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी देऊन मंडळाच्या स्तुत्य उपक्रमाबद्दल अभिनंदन केले. या सर्व कार्यक्रमाचं अचूक नियोजन व यशस्वी अंमलबजावणी श्री बिरुदेव मित्र मंडळ नियोजन समितीने योग्य प्रकारे नियोजन केलं, त्यामुळे मंडळाचे आणि कार्यकर्त्यांचे परिसरातून कौतुक होत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. Amit Barge, Kundal. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news network. Hanumant Koli, Jat.